नमस्कार, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण करत आहोत ताजी तवानी अशी हिरवीगार पालेभाजी. तर ही पालेभाजी कोणती आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही आहे पालेभाजी राजगिराची भाजी आहे. तर राजगिराची भाजी आपण उपवासामध्ये पण खातो आणि उपवासा व्यतिरिक्त आपल्याला इतर वेळेस पण खायला खूप छान लागते. तर चला करूया याची रेसिपी. तर यासाठी मी आता चिरून घेते ही पा राजगिराची भाजी स्वच्छ. बघा किती छान ताजी ताजी शेतातून आणलेली आहे. माझ्या मैत्रिणीचं एक शेत आहे, तर त्यांच्या शेतामध्ये खूप राजगिराची भाजी आली होती. मला म्हटले चला भाजी भाजी आणूया. तर मी छान अशी कवळी कवळी आणि ताजी ताजी भाजी घेऊन आलेली आहे. तर एवढी छान अशी भाजी आहे, तर म्हटलं चला याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता सगळी भाजी मी अशी चिरून घेत आहे. तुम्ही अगोदर जरी धुवून घेतली तरी चालेल, मी चिरल्याच्या नंतर धुणार आहे. तशी धुण्याची काही गरज पण नाही, पण थोडेफार औषधं वगैरे मारलेले असतात, तर भाजी आपल्याला धुतलीच पाहिजे. तर किती छान चिरून घेतली बघा, एकदम ताजी ताजीच आहे. जस्ट आता मी निसून घेतली भाजी ही. अशी सगळी भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आणखीन भाजी चिरून घेतली. आता यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. भाजी धुवून साईडला ठेवलेली आहे बघा. आता कढईमध्ये आपण तेल तापत ठेवूया. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आपल्याला आणि मिरची टाकायची. एकदम साधी सिंपल आणि चवदार अशी होणारी भाजी आहे ही. खूप पौष्टिक भाजी आहे, मुलांना पण ही खाऊ घातली पाहिजे. तर लसूण आपला चांगला परतून झालेला आहे. आता मिरची पण टाकूया आपण यामध्ये. आता हिरवी मिरची आपली छान अशी परतलेली आहे. वाटून घातली तरी चांगले होते मिरची, तर एकदम झणझणीत अशी भाजी होते वाटून जर घातली तर. मी कट करून घालत आहे. आता आपण चवीपुरतं चवीपुरतं मीठ घालूया यामध्ये. यामध्ये आपल्याला डाळ वगैरे काही घालायची नाही आहे. तर ही एकदम साधी सिंपल अशीच भाजी खायला खूप छान लागते. इतकी छान भाजीची भाजी आहे. ज्वारीची भाजी भाकरीवर, बाजरीच्या भाकरीवर खूप छान लागते खायला. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा अशी. आता भाजी आपण परतून घेऊ.
किती छान आणि ताजी ताजी फ्रेश भाजी आहे बघा. आहे इतकी छान तर खायला तर खूप छानच लागणार आहे ही भाजी. आणि ती पण आपल्या जवळच्या शेतातली म्हटल्यावर तर खूपच छान लागते. बाजारामधून पण येते, पण ती काढल्याच्या नंतर एक ते दोन दिवसानंतर आपल्याला भेटते भाजी, ताजी ताजी अशी भेटत नाही. तर मी जस्ट लगेच आणली आणि नीट करून घेतली का लगेचच संध्याकाळच्या भाजी बनवायला घेतलेली आहे. आता झाकण ठेवूया आपण पाच मिनटं याला. गॅस फास्ट करायचा, मीडियम. भाजी चांगली मुरती आहे. परत मिक्स करायची सगळी भाजी आणि शिजून द्यायची भाजी. भाजीचा कलर वगैरे अजिबात चेंज झालेला नाही बघा, किती हिरवागार असा दिसत आहे टवटवीत. आता पुन्हा पाच मिनिटे झाकून ठेवूया, म्हणजे भाजी आपली छान शिजते. किती सुंदर भाजी झालेली आहे, गरम गरम खायला खूप छान लागते. आणि आता झाकण न ठेवता पुन्हा शिजवून घेतलेली आहे थोडीशी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूया थोडंसं. उपवासाला जर आपण ही भाजी करत असेल तर यामध्ये आपण फक्त लसूण घालायचं नाही आहे, बाकी सर्व पद्धत अशीच आहे सगळी भाजी कशी करायची ती. आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं यामध्ये, उपवासाच्या भाजीला पण चालतं, इतर वेळेसही आपण घालतो. सगळं आता मिक्स करून घेऊया आणि आपली भाजी गरम गरम खाण्यासाठी रेडी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर पण खायला छान लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि vimal_bhandare recipe चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान घरगुती रेसिपी पाहत राहा. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.